विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. यवतमाळ प्रशासनातील आर्थिक वर्ष एकतीस मार्च रोजी संपणार आहे. त्यासाठी वर्षातील अनेक कामं प्रलंबित असून ती तातडीनं मार्गी लावणं आवश्यक आहे. यात तीन दिवस सलग सुट्टी असल्यामुळे कामाचा खोळंबा होण्याची शक्यता असल्यामुळे सुट्टीच्या तीनही दिवस कार्यालय सुरू राहणार असल्याचे आदेश जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी काढले आहेत. एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च या तीनही दिवशी शासकीय सुट्टी आली आहे. यामुळे मार्च महिन्याअखेर शासनाकडून प्राप्त निधी अखर्चित राहू नये, तसंच सर्व प्रलंबित देयकं अदा करता यावी या अनुषंगानं आर्थिक बाबीशी संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी कार्यालयात उपस्थित राहून प्रलंबित देयकं अदा करण्याबाबतची कारवाई करणं आवश्यक आहे. यामुळे यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे सर्व विभाग, पंचायत समिती आणि अधीनस्थ सर्व कार्यालयं या तीनही दिवशी सुरू राहण्याचे आदेश दिले आहेत.